आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. त्यातच आतापासूनच उमेदवार जाहीर केले जात असून त्यामध्ये आता महायुतीने आघाडी घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार काल कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी कागल इथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात बोलताना त्यांनी महायुतीच्या पहिल्या उमेदवाराची घोषणा केलेली आहे. कागल इथे रविवारी पार पडलेल्या मेळाव्यावेळी येथील जनतेला आवाहन करताना अजित पवार यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांना इतक्या विक्रमी मतांनी निवडून द्या की समोरच्या उमेदवाराला धडकी भरली पाहिजे असं म्हणत त्यांच्या उमेदवाराची घोषणा केलेली आहे. दरम्यान कागलमधून भाजप नेते समरजित घाटगे इच्छुक असतानाच अजित पवारांनी हसन मुश्रीफांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर समरजित घाटगे आता काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी मराठवाड्यात काढलेल्या त्यांच्या नवनिर्माण यात्रेवेळी 4 उमेदवार जाहीर करत विधानसभा निवडणुकीत आघाडी घेतल्याचं चित्र असताना आता अजित पवारांनी त्यांच्या पहिल्या उमेदवाराची घोषणा करत निवडणुकीत आघाडी घेतल्याचं दिसतंय. राज्यातील महायुतीकडून पहिला उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे. अजित पवार हे रविवारी कोल्हापूर दौऱ्यावर होते, त्यावेळी त्यांनी हसन मुश्रीफांच्या नावाची घोषणा केलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी. विशाल, आता अजित दादांनी मुश्रीफांचं नाव जाहीर केलेलं आहे, त्यानंतर आता घाटगे महायुतीची साथ सोडतील का?
नक्कीच काल अजित पवार यांचा राष्ट्रवादी गटाचा मेळावा काल कोल्हापुरात पार पडला. इचलकरंजी, कागल आणि कोल्हापूर या तीन ठिकाणांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना संबोधून मार्गदर्शन केले आणि काल कागलमध्ये काल संध्याकाळी जवळपास 8:30 8:45च्या दरम्यान ही कागलमध्ये एक मेळावा पार पडला आणि त्या मेळाव्यामध्ये अजित पवार यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची आमदारकीसाठी जी घोषणा आहे ती घोषणा केली आणि येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ यांना प्रचंड मताने विजयी करा अशी घोषणा देखील केली. त्यामुळे आता या संपूर्ण कागलच्या राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. समरजित घाटगे सुद्धा काही दिवसांपासून शरद पवार यांच्या पक्षात जाणार अशा चर्चा होत्या, मात्र अद्याप त्यांच्याकडून कोणताही खुलासा आलेला नाही. त्यामुळे ते देखील सध्या महायुतीचे जे घटक आहेत, त्यामुळे आज संपूर्ण दिवसभरात कागलच्या राजकारणात काय नेमक्या घडामोडी घडतात याकडे आपलं लक्ष असणार आहे. मात्र घाटगे यांनी अद्याप एकही महायुतीमधून बाहेर पडण्याचा कोणताही निर्णय अद्याप दिलेला नाही.
अगदीच धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.